नमस्कार, मी सुजाता. Duniyadarshan या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्र उत्सवाचा आजचा पहिला दिवस आणि आजचा हा पहिला दिवस शैलपुत्री देवीच्या नावाने साजरा केला जातो. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या, म्हणूनच या देवीला हिमालयाची कन्या असंही म्हटलं जातं. या देवीच्या हातात कमळ आणि त्रिशूळ आहे आणि ही देवी नंदीवर आरूढ असते. या देवीला प्रकृतीची देवी असंही म्हटलं जातं. हिंदू धर्मानुसार जो या देवीची आराधना करतो त्याला त्याच्या आयुष्यात आरोग्य, स्थैर्य आणि बळ मिळतं. तसंच विशेषतः आजच्या दिवशी या देवीची पूजा अर्चा केल्यामुळे मूलाधार चक्राची शुद्धता होते. आजच्या दिवशी घटस्थापना केली जाते. या देवीला पांढरा रंग अभिप्रेत आहे. पांढऱ्या रंगाचं वस्त्र धारण केल्यामुळे आपल्याला निर्मळता, शुद्धता याचा संदेश मिळतो. घरातल्या समृद्धीसाठी माती आणि धान्याने भरलेला कलश स्थापन करण्याची परंपरा आहे. विश्वाला चालवणाऱ्या देवीच्या दैवी स्त्री शक्तीचा जागर या नवरात्रीत केला जातो. या नवरात्रीत विविध कार्यक्रम केले जातात, जसं की भजन, मंत्रजप, तसेच या 9 दिवसात उपवास देखील केले जातात. तर आजपासून सुरू होणाऱ्या या नवरात्रीच्या तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. जय माता दी. धन्यवाद.